तर साईराम भावांनो आणि माझ्या बहिणींनो, welcome my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आलेलो आहे कोकणात, म्हणजेच माझ्या गावाला. तर आपला आजचा व्लॉग ह्या कारणासाठी आहे की माझ्या गावचा सप्ताह बसलेला आहे.
तर हे बघा, आता आम्ही काम करतोय, मस्तपैकी मटर सोलतोय वाटाणे. हा इकडे कांदे कापतोय. चला मग भेटू नंतर मग. कांदे, कांदा का लावला कांदा? रडू नको रे, नाही सोडून गेली ती, आहे इथंच.
लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई.
फक्त ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा भोजन कमिटी. तर हे बघा जेवण, मुगाची भाजी आहे, पापड, डाळ भात, लोणचं.
तर साईराम भावांनो आणि माझ्या बहिणींनो, welcome my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही विचार करत असाल की हा कुठं आलाय, काय आलाय. तर मी आलेलो आहे कोकणात, म्हणजेच माझ्या गावाला. तर आपला आजचा व्लॉग ह्या कारणासाठी आहे की माझ्या गावचा सप्ताह बसलेला आहे. म्हणजेच आता परवा हनुमान जयंती आहे, तर त्यानिमित्त आमचा सप्ताह दरवर्षी असतो आणि ह्याही वर्षी आमचा सप्ताह आहे. दोन व्लॉग मी सप्त्याचे काढलेत वाटतं आणि हा माझा वाटतं तिसरा व्लॉग आहे सप्त्याचा आमचा. डायरेक्ट गावापासून स्टार्ट, मुंबईपासून दाखवलेलं नाही आहे. तर बघा तुम्ही, आता मी चाललो आहे मंदिरामध्ये, चाललो आहे देवाचं दर्शन करायला, म्हणजेच हनुमंतरायाचं दर्शन करायला. तर मी चाललो आहे मंदिरामध्ये. चला मग आता गेल्यावर भेटूया आपण. तर हे बघा, आता आम्ही काम करतोय, मस्तपैकी हे मटर सोलतोय वाटाणे. हा इकडे टॅमॅटो कापतोय. हे बघा, एवढं खतम केलंय, थोडंसं बाकी आहे. चला मग तेवढं करूया आणि भेटूया आपण नंतरला. आता खूप काम केलंय आम्ही. आणि हे बघा, आमचा नाश्ता आलाय, वडापाव. आता आम्ही वडापाव खाणार आहे. हे बघा, आंबट आहे.
जरा मस्त वडापाव खाऊया आणि मग परत काम करायचंय, अख्ख्या गावाला जेवण करायचंय. आणि आपला भाऊ खूप मेहनत करतोय, मगासून पाणी भरतोय. बघा हे काही टाकी खाली होती पूर्ण, आता भरे बघा इथपर्यंत आले असं आलंय बघा, बघा इथपर्यंत आले असेल, थोडी बाकी आहे. चला आधी नाश्ता. बघा इथं मसाला करतायत, मसाला चालू आहे. ही मशीन आणली बघ, आता आम्ही मगाशी मशीन आणायला गेलो इथं खाली, आता मशीन आणले आणि मसाला चालू आहे इथं. अरे एवढं लांब बघतोय. आणि हे बघा इथं बाकीचे जण जेवणाची तयारी चालू आहे.
ब्लॉग काढते ब्लॉग.
काय नाही बोलतोय मी बरोबर.
ती टायमा टायमालाच बोलायचं, सारखं सारखं नाही बोलायचं.
आता बघा डाळीला फोडणी देत आहेत. एक आता डाळीला फोडणी दिली बघा आतमध्ये, तिकडे भात बघा गेलेत.
पाठीवरती बिराट उंचवाच चाललंय, पाठीवरती बिराट उंचवाच चाललंय.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही, आता घाबरायचं नाही.
ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
असा मर्द मराठा तानाजी.
गड आला सुभेदार, पण आमचा सिंह गेला.
सिंह परी झुंज त्यान दिली, वार किती झाले छातीवरी, स्वराज्य रक्षण.
लाखों का पालनहार उस दिन फूट फूट कर रोया था. कोंढाना को जीत कर तान्या आज भगवे में समाया था.
असलं तरी शेठ आमच्या घरातले कुटुंबातले सदस्य असल्या कारणानं हा छोटेखानी जरी असला तरी हा भव्य नागरी सत्कार म्हणून त्यांनी स्वीकारावा अशी आमची ग्रामस्थांच्या वतीनं छोटेखानी विनंती.
कंटेंट फिक्स ठेवू पण एक माहितीये का, तुझा कंटेंट आहे ना मॉनिटाईज करताना ना कंटेंट तुझा फिक्स राहायला पाहिजे.
मला कंटेंट फिक्सच आहे, फक्त देवाच्या वरूनच व्हिडिओ.
हा.
ट्रॅव्हलिंग तर ट्रॅव्हलिंग.
हा, म्हणजे असं ते त्यांचा एक क्रायटेरिया असतो ना पूर्ण.
तर आता भांड्या घासतोय.
अर्जुनचा पण पहिला.
जेवण मगाशीच झालं, सगळं जेवण झालं. जास्त ऊन होतं म्हणून आम्ही आता 5 वाजता भांड्या घासायला घेतलंय.
तरी ऊन काय कमी झालेलं नाहीये.
वा, ऊन तर आहेच भरपूर. आणि थोड्या वेळाने परत जेवण बनवायला सुरुवात करणार आहे. मग बघा आपला भावेश पण खूप मेहनत करतोय, सगळेच खूप मेहनत करतायत, हे बघू शकता. भेटू आपण मग नंतरला. जय साईनाथ. आता आम्ही कांदे कापतोय. आत्ताच भांड्या घासून झालंय बघा, पाय पण अजून ओलेच आहेत. डायरेक्ट इथं आलोय काम करायला, खूप काम करतोय. हा हा,
जास्त काप नाही असे बोल असं जास्त
कांदा कापतोय आम्ही. तर जेवणाची तयारी करतोय आम्ही फटाफट. चला मग आता आम्ही पण कांदे कापतोय. चला मग भेटू नंतरला. कांदा का लावलाय कांदा?
हा.
रडू नको रे, नाही सोडून गेली ती, आहे इथंच.
करिअर महत्वाचं आहे. पोरी आपल्या आयुष्यात लय येतात, पण महत्वाचं करिअर आहे. करिअर करायचं आणि मग लग्न करायचं.
हा,
रात्रीच्या जेवणाची तयारी करतोय.
हा, कांदे कापतोय म्हणून डोळ्यातनं पाणी येतंय.
थोड्या वेळानं आता आम्ही ताट करून हरिपाठ खेळायला जाणार आहे. तिथं मेन एन्जॉयमेंट आहे, ती तुम्ही बघा.
ते तुम्हाला आम्ही दाखवतो नंतरला. आता आम्ही कांदे कापतोय, चला भेटू नंतर. जेवणाची तयारी परत चालू झालेली आहे. सकाळपासून तुम्हाला मी हेच दाखवतोय. आता हे रात्रीचं जेवण बनतंय. आता मसाला बनवत आहेत. हे बघा, हा अर्धा मसाला इथे आहे आणि हे सर्व सामान. आम्ही खूप सारे मेहनत करतोय. बघा सर्व इथं हळद बिलद चटणी बिटणी सर्व आहे. आणि आपला भावेश तो बघा. आताच आम्ही कांदे कापत होतो, कांदे कापत होतो, हात दुखायला आला आणि मी इथं शूट करतोय. चला आपण भेटू मग बाकीचे सर्व जेवण बनवताना. तर आता आम्ही जेवणाची सर्व तयारी बियारी केले आणि आता घरी चाललोय फ्रेश व्हायला. तर आता प्रवचन चालू झालंय, ते बघा तिकडे तुम्हाला ऐकायला येत असेल. तर आता घरी चाललोय आणि नंतरला आमचा हरिपाठ सुरू होणार आहे मस्तपैकी. आता ही ड्रेसिंग तुम्ही बघू शकता आणि नंतरला ड्रेसिंग बघा फुल कडक. तर आता चाललोय घरी, चाललोय फ्रेश व्हायला. तर जेवणाची तयारी तर आम्ही करून ठेवले, परत जावं लागेल आम्हाला तिकडे. तर चाललोय आता. तुला काय बोलायचंय?
ब्लॉग बघा, कंटिन्यू करा.
आणि हा ब्लॉग कुठेही स्किप नका करू, पूर्ण आपला ब्लॉग बघा प्लीज. तर चाललोय, घरीच चाललोय. चला मग घरात जाऊ आपण, भेटूया. जय साईनाथ. तर ही बघा आमची ड्रेसिंग फुल कडक, कसं वाटतंय बघा, फुल कडक ना. आपला भगवा शर्ट आणि भावाची ब्लॅक जीन्स और व्हाईट जीन्स. तर आता आम्ही चाललोय मंदिरात चाललोय. आता हरिपाठ आहे, तर तुम्हाला हरिपाठ दाखवतो. आणि मी रील्स पण काढणार आहे एकदम छोटीशी 30 सेकंडची, तिथे इंस्टाला टाकेलच. तर चला आता जाऊया, सगळ्यात पहिलं मंदिरात जाऊया. आंघोळ विंगोल मस्तपैकी केली, तयारी बियार झालं, टिक्का बिक्का लावलाय. आता फक्त जाऊन हरिपाठ देवाचं दर्शन, फक्तच फक्त ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, ए ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम, ए तुकाराम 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 तुकाराम.
आता तुकाराम तुकाराम तुकाराम.
अशी फुल मजा येणार आहे बघा तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये. चला मग जय साईनाथ, भेटू नंतरला.
सिद्धी प्रपंच निवाले साधू संगे येणे दस दिशा आत्मा रामा. पुण्याची गणना कोण करी, पवित्र होय देह त्याचा. चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे, चतुर्भुज नर होऊन भेदे. निवृत्तीने फिरले मने हाती, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरे विना चौजनन मन नाही, सकल ही घडले तीर्थाटना. हरे पाट स्थिरावला तोची धन्य, राम कृष्णावडी सर्व काळ. विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय.
मला अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा.
मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो भेट पायी तुझ्या, सेवा करीन योगे योगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या.
आता आमची जेवायला पंगत बसलेली. आता हे जेवण झाल्यानंतर बाकीच्यांना वाढून मग आम्ही पण जेवायला बसू. आपला गौरव आहे, पाण्याचं वाटप करतो, खूप पुण्याचं काम करतो.
गौरव खूप पुण्याचं काम करतोय, म्हणजेच पाणी वाटप.
तर आता आम्ही जेवायला बसलोय, सर्वांना वाढून झालेलं आहे. आता आम्ही जेवतोय. हे बघा एवढीच मंडळी आहे. आता आम्ही जेवतोय.
भोजन कमिटी.
हा भोजन कमिटी.
भोजन कमिटी.
तर हे बघा जेवण, मुगाची भाजी आहे, पापड, डाळ भात, लोणचं.
डाळ
हे बघा. आणि तिकडे नाले आहेत सर्वे.
बॉब्या.
बॉब्या बॉब्या.
आणि तिकडे हा तिकडे म्हैसूर पण आहे बघा.
हा बघा, सर्व आपल्या नावावरती
हे स्वीट.
तर लास्टच्या दिवशी विशेष करून गुलाबजामुन पण देणार आहे आपल्याला.
झालं. जेवण आजचा दिवस जीवन संपवलाय.
हा हा राहू दे, राहू दे.
झालं.
चला मग आपण भेटू नंतरला. जय साई.
नाही नाही, रात्री आहे ना.
का जेवता जेवता डायरेक्ट लाईट गेले. आता बिन लाईटची जेवतोय आणि सर्वांनी टॉर्च ओपन केलेत. बाकी तर सर्व जेवले, तुम्ही बघितलं असाल आधी. आणि फक्त आम्ही फक्त जेवतोय. हे बघा एवढेच आहेत, 7-8 जण आम्ही. भेटू मग आता रात. आता कीर्तन आहे ह्याच्यानंतरला, तेव्हा भेटू. ए भावा खाली, अरे ते सोड, खाली ठेव, तू खाली ठेव, पडू कुठं.
खाली बघ, शेणात पाय.
हा ना. तर आता आम्ही आता तुम्ही बघितलं असाल, आत्ताच आमचं जेवण झालंय. तर आता आम्ही चाललोय घरी कपडे चेंज करायला, कारण की खूप गरम होत आहे. आणि ह्या कपड्यांवर
पूर्ण घामाघूम झालोय.
आम्ही तर खूप भिजलोय, खूप घाम घाम झालाय. तर आता इथून चाललोय घरी, चाललोय घरी. कीर्तन आहे ना, कीर्तन आहे.
कीर्तन कीर्तन झाल्यानंतर आम्ही निवृत्ती महाराज.
कोणाचं कीर्तन आहे आज? निवृत्ती महाराजांचं आज कीर्तन आहे. तर आज कीर्तनाला बसूया आपण. आता पहिला आपण सर्वात आधी जाऊ घरी, कपडे चेंज करूया. बघू शकता कालोख कालोख <laughs> आणि आम्हीच दोघं जण
सारी साईला अंधार, मध्येच आमच्यासारखे प्रकाश.
तर घरी चाललोय. चला मग जाऊया. तर आता आम्ही हे बघा कपडे चेंज केलेत. तर आता आम्ही चाललोय कीर्तनाला चाललोय. आता आम्ही कीर्तन चालू झालंय आणि आम्हाला लेट झालंय. तर आम्ही काय घेतलंय बाबा आपण? Sky shot.
काय शॉट घेतलेत.
आम्ही स्काय शॉट घेतलेत मस्तपैकी फुल आकाशात. आ डनका डन डनका डन. चला मग आपण तिकडे गेल्या वाजूया. चला मग जाऊ तिकडेच.
तसं बोललो, बोलण्याचा प्रयत्न केला. करविली तैसी केली कटकट, वाकोडी की नीट देव जाणे. जसं बोलता आलो तसं बोललो. आता सर्वांनी एकदा ज्या संतांनी आपल्या हिताचा मार्ग सांगितला त्या संतांचं आपण सर्वांनी.
मन नामा काशीचा विभो.
तर सह्याद्रीचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही बॉम्ब फोडतोय.
सर्वांनी तक्रारीसाठी उपस्थित राहायचं आहे.
आम्हाला केक आणायला जमला म्हणून आम्ही बॉम्ब फोडतोय.
त्याच्यानंतर आपल्या
बघा,
आता
येथे
स्काय शॉट फोडतोय
हिच्या हाताने
पुण्यस्मरणार्थ कीर्तन होणार आहे.
आणि हिच्या हातानेच फोडतोय. फोड आता.
काय बघून करणार?
उद्या पुण्यस्मरणार्थ कीर्तन होणार आहे सकाळी.
अरे फुटतच नाही लवकर.
त्याच्यानंतर महिलांचा हळदी कुंकू समारंभ देखील होणार आहे. सर्व महिलांनी नोंद घ्यायची आहे. उद्या सकाळी सर्वांनी लवकरात लवकर या सभा मंडपामध्ये हजर व्हायचं आहे. सकाळचं कीर्तन आणि त्यानंतर हळदी कुंकू समारंभ हे दोन्ही कार्यक्रम उद्या आपल्याला दुपारचं अन्नप्रसाद घ्यायच्या आधी दोन्ही कार्यक्रम उरकायचे आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
ए, कुठे चहा पितोय तू?
बंदर की
हे बघा, आम्ही चहा पितोय आता. पण संपलेलं आहे, सर्वजण चहा पित आहेत. चाय टाइम झालाय आमचा.
माझं नको काढू एवढा.
अरे राहू दे रे, काय नाही रे. तू पण येशील ब्लॉग मध्ये, आलायस. पी पी, चहा पी.
काय प्यायला या?
आणि ह्याच्यामध्ये उडी टाक, थांबा.
आता या विहिरीतनं मी पाणी काढणार आहे. खूप खोल आहे, खूप खूप खोल आहे विहिरीमध्ये.
वे टाके ए भाई, दिसत पण नाही. नको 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 भाई, मोबाईल मोबाईल जाईल.
या विहिरीतनं आता पाणी काढणार आहे. मासे वगैरे दिसत नाहीत, खाली आहेत ते. विहिरीतनं आता पाणी काढल्यावर आम्ही भांडी घासणार आहे.
हा ब्लॉग खूप असा हे होणार आहे.
हे आमच्या गावातली मोठी विहीर आहे. अशी विहीर तुम्हाला दुसरीकडे बघायला भेटणार नाही, तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही अशी विहीर.
खूप मोठी टाकी ना ही. बघा, हे बघा, हे बघा, लय मोठी टाकी. चला मग.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार. करा करा, एन्जॉय करा, एन्जॉय.
चला चला.